बातमी आहे पुण्यामधून. JSPM pharmacy college येथे राबविण्यात आलेल्या आज की नारी सबसे भारी या अभियानाअंतर्गत महिला सुरक्षा सप्ताहामध्ये 21व्या शतकातील महिलांचे आरोग्य व महिला स्वयंसिद्धता याची सांगता करण्यात आली आहे. JSPM Jaywantrao Sawant institute of pharmacy येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला सुरक्षा सप्ताह हा साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये JSPM pharmacy कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर व punepolice Wanwadi परिक्षेत्राचे senior police inspector Shri Sanjayji Patange यांच्या पुढाकाराने विशेष महिला सप्ताह हा राबवण्यात आला. समाजातील विविध डॉक्टर महिला तसेच पोलीस महिला यांना निमंत्रित करून महिलांचे स्वयंसिद्धता, सामाजिक सामर्थ्य, मनोबल तसेच शारीरिक स्वास्थ्य जपण्याची तसेच ती वाढवण्याची मानसिक तयारी करून समाजात महिलांनी वापरलं गेलं पाहिजे अशी शपथ घेऊन समाजात महिलांनी पुढाकाराने वागायला हवे असे प्रतिपादन देखील यावेळी करण्यात आले. सदर सप्ताहामध्ये वानवडी पोलीस स्टेशनचे senior police inspector Shri Sanjay Patange तसेच महिला दबंग अधिकारी सौ Vasanti Jadhav, assistant police inspector Wanwadi police station परिक्षेत्रात येणाऱ्या महिलांच्या सुरक्षित व सुरक्षिततेसाठी नेमले गेलेल्या दामिनी मार्शल सौ नरसिंग मोकाशी यांनी महिलांशी संपर्क साधून वेगवेगळ्या प्रात्यक्षिकाद्वारे तसेच काही महत्त्वाचे अति महत्त्वाचे महिला सबलीकरण तसेच महिला सुरक्षेसाठी उपयुक्त असणारे शासकीय फोन नंबर जसे की डायल 112 100 महिलांना देऊन महिलांचे मनोबल वाढवण्याचे काम केले. तसेच या सप्ताहामध्ये महिलांचे आरोग्य या विषयावर व्याख्यान देखील ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रियंका जाधव आणि निरायम हॉस्पिटलच्या डॉक्टर मोहिनी साळुंके या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर यांनी मान्यवरांचे स्वागत करून महिलांचे आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रियंका जाधव यांनी मासिक पाळीमधील स्त्रियांचे आरोग्य तसेच PCOD आणि हार्मोनल चेंज या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच मुलींचे आरोग्य या विषयावर प्रश्नांची समाधानकारक माहिती देखील त्यांनी दिली. या प्रसंगी प्रथम आणि द्वितीय वर्षाचे विद्यार्थी हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी hadapasar संकुलनाचे संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर यांचे मार्गदर्शन लाभले. महिला सप्ताहाची सांगता करत असताना कॉलेजमधील विद्यार्थिनींसाठी, महिला कामगारांसाठी ऑनलाईन सॅनिटरी नॅपकिन हे वेडिंग मशीनचे अनावरण देखील करण्यात आले व जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे तोंड गोड करून चॉकलेट देखील वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपक्रमाचे आयोजन प्राध्यापक अनुराधा पाटील आणि प्राध्यापक सागर सोनार यांनी केले. तसेच प्राध्यापक कोमल भोसले, प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक निकिता कोलते, त्याचप्रमाणे प्राध्यापक प्रगती लगदिवे, प्राध्यापक साक्षी नाईक, सितिजा डोंबाळे, राजेंद्र खांडेकर, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, शहाजी परांदे, पवार काका, त्याचप्रमाणे कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले आहे.
माझ्याकडे येतात. बट हे आता इतकं कॉमन झालेलं आहे की 10 पैकी 8 स्त्रियांना हे PCOD or PCOS. Actually PCOS फार रेअर आहे, एक दोन लेडीजना असतो 10 पैकी, बट 8 मुलींना पीसीओडी असतो. त्याची कारणं खूप वेगळी असतात. 16 इयर्सच्या, 16 टू 22 इयर्सच्या मुलींना वेगळी असतात कारणं. त्याच्यानंतर मॅरिड बायकांच्या पीसीओडीची कारणं वेगळी असतात. सगळ्यात मेन आता कारण जे कॉमन आहे, तुम्हाला काय वाटतं कोणतं मेन कारण असेल पीसीओडी? तुम्हाला टॉपिक तर माहिती असेल ना? मे बी एखादीला तुमच्यापैकी असेलही पीसीओडीचा त्रास, तर तुम्हाला काय वाटतं मेन कारण काय असतं पीसीओडीचं? एनिवन?
Junk food.
Yes, अजून?
Stress. Stress.
Right.
Lifestyle. Lifestyle.
Exactly, I wanted that word only. Lifestyle. PCOD is a lifestyle disease. मग तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सगळं आलं, तुमचं खाणं आलं, तुमचं झोपणं आलं, तुमचं स्ट्रेस घेणं आलं, everything includes in the lifestyle. So PCOD is a lifestyle disease. So lifestyle disease म्हणतो आपण त्यावेळेला आता हे जे पॉइंट्स आहेत ते थोडेसे एलॅबोरेट करूया आपण. स्ट्रेस सगळ्यांना असतो, बिनाकामाचा बराच असतो, एक 90% बिनाकामाचा असतो, ओव्हर थिंकिंगमुळे असतो, 10% त्यातला जेन्युअन असतो. आपल्या ओव्हर थिंकिंगमुळे, आपल्या कोणाशी तरी करणाऱ्या कॉम्पिटिशनमुळे किंवा जेन्युअन प्रॉब्लेम्स असतात काही, that stress is okay, but over थिंकिंगनी जे होणारे स्ट्रेस असतात. आणि बायकांना 90% नाही मी म्हणते, 99% ओव्हर थिंकिंगनीच स्ट्रेस असतो.